अजित पवार म्हणतात सिंचन घोटाळ्यात मी नैतिकता दाखवून राजीनामा दिला, म्हणजे जर धनंजय मुंडे राजीनामा देत नाहीत तर त्यांच्यात नैतिकता नाही असती तर त्यांनी दिला असता, असंच काहीसं त्यांना म्हणायचं असेल. आणि जो मंत्री, मला एक कळत नाहीये, तुम्ही जर ते राजीनामा देत नाही तर का नाही करत त्यांना बरखास्त? का काढून टाकू शकत नाही तुम्ही एका मंत्र्याला? तुमच्या पक्षातला आहे, भ्रष्टाचार करतोय, एक नाही अनेक पुरावे आलेत, का काढू नये त्यांना? पण ठीक आहे, मी सिंचन केला, तुझा छोटा आहे, माझा मोठा होता, संपला विषय.
संतोष देशमुख यांची हत्या अनैतिक संबंधातून दाखवण्याचा जो पोलिसांनी कट रचला होता, त्यात एक बाई देखील कळममध्ये तयार ठेवली होती, असा आरोप धनंजय देशमुख यांनी केला.
मी हा काल आरोप ऐकून मला धक्काच बसला. आणि हे खरंच आहे की हे कुठच्याही लिमिटला जाऊन काय वाटेल ते आरोप करतील, वाटेल ते, कारण त्यांना कसंही करून वाचवायचंय. आणि माझे आता महत्वाचे परत मी ते मुद्दे मांडते की एक तर नऊ तारखेला ज्या दोन मोबाईल जे सापडले होते स्कॉर्पिओमध्ये, त्याचं काय झालं, त्याच्यातनं एक त्याचा सीडीआर का बाहेर आला नाही, दोन त्याच्यातले डेटा रिकव्हरीसाठी पाठवला होता, त्याचा डेटा रिकव्हरी आता अडीच महिने पूर्ण झाले, अजून का होत नाही? चोवीस तासात फोर लेवल म्हणजे डिलीट केल्याच्या चार लेवलपर्यंत तुम्हाला डेटा रिकव्हर करता येतो, मग अडीच महिन्यात हा का केला गेला नाही? धन जे धनंजय मुंडे यांच्या शासकीय बंगल्यात एकोणीस जूनला जी कारवाई झाली होती त्याच्यात हे तीन कोटीचा खंडणीचा व्यवहार तिथे झाला होता, तर अवादा कंपनीच्या लोकांची स्टेटमेंट्स का नाही झाली? ए आयची, सिक्युरिटीची जेवढे जेवढे लोक होती त्यांची टावर लोकेशन्स, त्यांचे स्टेटमेंट्स व्हायची गरज होती. आणि काल मी बघितलं की जितेंद्र आव्हाड जे मी काही माध्यमांपुढे मांडलेले मुद्दे होते तेच त्यांनी मांडले की प्लेनमधनं उडून जाणाऱ्या तानाजी सावंतच्या मुलासाठी पत्रकार परिषद होऊ शकते, नंतर पोर्शेच्या कारच्या क्रॅशमध्ये पत्रकार परिषद होऊ शकते, तर या प्रकरणात आज तगायत पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन का या सगळ्या गोष्टी मांडल्या नाहीत हे पुन्हा त्यांनी काल पण म्हटलं. मला काही प्रॉब्लेम नाही, त्यांनी जरूर म्हणावं, एकाने नाही शंभर जणांनी हेच म्हणावं, कारण पत्रकार परिषद घेऊन हे मांडणं गरजेचं आहे. म्हणजे धनंजय मुंडे यांचा त्याच्यातला अँगल बाहेर येईल आणि आताच्या घटकेला त्यांना ह्याच्याचसाठी वाट वाचवलं जात आहे पदोपदी. पण इथे जोपर्यंत आपल्या हातात गोष्टी येणार नाही आपण काहीच बोलू शकणार नाही. म्हणून मी हे न ते न ते या सगळ्या गोष्टी दाखवून त्यांचा राजीनामा करण्याचा प्रयत्न करते.